स्त्रीचं आरोग्य हे स्त्रीच्या शरीरात असणाऱ्या हॉर्मोन्सवरती डिपेंड करतं. तर जर का हे हॉर्मोन्स बॅलेन्समध्ये नसतील, म्हणजेच त्यांचं संतुलन व्यवस्थित नसेल, तर कोणते सिम्पटम्स येतात आणि त्याच्यासाठी काय बरं केलं पाहिजे हेच आपण आजच्या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. म्हणून आजची व्हिडिओ फार महत्त्वाची आहे, त्यामुळे संपूर्ण पाहणं आपली जबाबदारी आहे. तर नमस्ते, मी डॉक्टर संजीवनी. आणि स्त्री म्हटलं की तिच्या शरीरातले हॉर्मोन्स आणि त्या हॉर्मोन्समुळे तिच्यावरती इम्पॅक्ट होणार हे एक साधं सोपं समीकरण आहे. तर स्त्रीच्या शरीरामधले तीन महत्त्वाचे हॉर्मोन्स जे तिच्या हेल्थवरती डायरेक्ट इम्पॅक्ट करतात ते कोणते हे आता आपण पाहू. इस्ट्रोजन. इस्ट्रोजन पाळी व्यवस्थित येण्यासाठी, फर्टिलिटी छान राहण्यासाठी आणि बोन डेन्सिटीसाठी खूप महत्त्वाचा हॉर्मोन आहे. प्रोजेस्ट्रॉन हे युटेरसला प्रेग्नन्सीसाठी प्रिपेअर करणारं हॉर्मोन आहे आणि टेस्टोस्टेरॉन लिबिडो, एनर्जी आणि बोन डेन्सिटी ह्याच्यासाठी पोषक हॉर्मोन आहे. तर जेव्हा हे सगळे हॉर्मोन्स असंतुलनात असतात तेव्हा कॉमन कॉमन ह्यासाठी कारण की आजकाल हे हेल्थ इश्यूज बऱ्याच महिलांना असतात, तर असे हेल्थ इश्यूज निर्माण होतात ते कोणते, तर P C O S. P C O S म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम. ह्याच्यामध्ये ओव्हरीजला सूज येणं, ओव्हरीजला गाठ येणं, सिस्ट येणं, तसेच इरेग्युलर पिरियड्स, पिरियड्स खूप जास्त उशिरा किंवा अनियमित येणं, ह्या सगळ्या गोष्टी दिसून येतात. ह्याच्यामुळे फर्टिलिटी खूप मोठ्या प्रमाणावर इम्पॅक्ट होत असते. इस्ट्रोजनची लेवल जेव्हा नॅचरली डिक्लाइन होते तर त्याला मेनोपॉज म्हणतात, ज्याच्यामुळे परमनंटली पाळी येणं बंद होतं. थायरॉइड प्रॉब्लेम्समध्ये थायरॉइड ग्रंथी व्यवस्थित काम करत नाही, त्याचे हॉर्मोन्स व्यवस्थित रिलीज होत नाहीत आणि त्याच्यामुळे मेटाबॉलिझम, एनर्जी आणि मूड ह्याच्यावरती इम्पॅक्ट होत असतो. P M S. P M S म्हणजे प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम, म्हणजे पाळी येण्याच्या अगोदर शरीरात काही सिम्पटम्स. पी एम एस म्हणजे प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम, ह्याच्यामध्ये पाळी येण्याच्या अगोदर जे सगळे सिम्पटम्स दिसून येतात, जो डिस्कम्फर्ट त्या स्त्रीला जाणवतो त्याला पी एम एस म्हणतात. ज्याच्यामध्ये क्रॅम्प्स येणं, मूड स्विंग्स होणं, डिप्रेस्ड वाटणं किंवा खूप चिडचिड होणं, ह्या सगळ्या सिम्पटम्सचा समावेश असतो. हॉर्मोनल इम्बॅलन्समध्ये मूड स्विंग्स होणं, खूप जास्त चिडचिड होणं, डिप्रेस्ड फील होणं हे कॉमन आहे. ह्याचसोबत इन्सोमनिया, अजिबात झोप न लागणं किंवा खूप जास्त झोप येणं, खूप जास्त प्रमाणात वजन वाढणं किंवा वजन अगदीच घटणं, ह्या सगळ्या गोष्टी दिसून येत असतात. तर हे हॉर्मोन्स बॅलन्समध्ये राहावे ह्याच्यासाठी काय करता येतं का, हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर नक्कीच करता येतं. आणि हे असतं लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, कारण आपल्या शरीरामध्ये हॉर्मोन्स संतुलनात राहावे हे पूर्णपणे आपल्या लाईफस्टाईलवरती, आपल्या योग्य लाईफस्टाईलवरती डिपेंड करत असतं. तर संतुलित आहार तुम्ही घ्यायला हवा. संतुलित, सकस आणि घरगुती आहार. आज सर्रास मुलींना P C O D, P C O S असतं का? कारण की त्या घरचं अन्न कमी आणि बाहेरचं जंक जास्त खात असतात. जेव्हा तुम्ही बाहेरचं जंक फूड खाताय तेव्हा ते सकस तर नाहीच आहे, त्याच्यामध्ये तेल ते कोणतं वापरतायत, कोणत्या क्वालिटीचं वापरतायत हे तुम्हाला माहीत नाही आणि म्हणून पी सी ओ एस हा खूप जास्त कॉमनली दिसून येतो. तर त्यासाठी स्त्रीने घरगुती सकस आहार कन्झ्युम करण्याकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे. पंचेचाळीस मिनिटाची एक्सरसाइज तुम्ही करायलाच हवी. व्यवस्थितरित्या शरीर थकेल, तुम्हाला घाम येईल अशा पद्धतीचा व्यायाम रोज हमखास पंचेचाळीस मिनिटं त्यासाठी बाजूला काढून तुम्ही केला पाहिजे. खूप जास्त स्ट्रेस असेल, खूप जास्त तणाव असेल शरीरावर किंवा मनावर, तर त्याचा परिणाम हा हॉर्मोन्सच्या संतुलनावर दिसून येतो. जेव्हा खूप ताणतणाव असेल तेव्हा हॉर्मोन्स बॅलेन्समध्ये राहू शकत नाहीत आणि म्हणूनच हॉर्मोनल इम्बॅलन्सला तुम्हाला सामोरे जावं लागतं. तेव्हा तणाव येणार नाही, आला तरी तो स्ट्रेस मॅनेज करता येईल ह्यासाठी योगा, मेडिटेशन आणि छंद म्हणजे हॉबीची जोपासना करणं खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी आता सगळ्यात शेवटी सांगते ती अशी की ॲडिक्वेट झोप. झोप खूप इम्पॉर्टंट आहे. जसं आपण सतत वापरणारा फोन बॅटरी चार्ज करणं फोनसाठी जितकं गरजेचं, तसंच ह्या मशीनचं चार्जिंग झोपेमुळे होत असतं. रात्रीची सात ते आठ तासाची निवांत गाढ झोप शरीराच्या आणि हॉर्मोन्सच्या हेल्थसाठी खूप गरजेची असते. अशी झोप मिळाल्यावर शरीर स्वतःला रिपेअर करतं, रिकवर करतं आणि हॉर्मोन्स बॅलन्समध्ये ठेवायला मदत होते. त्यामुळे रात्रीची झोप ही मोबाईलच्या लाईटमुळे आणि टी व्हीच्या प्रकाश झोतामुळे अजिबात डळमळू देऊ नका. बरोबर झोपायच्या दोन तास आधी सगळ्या गॅजेट्सपासून स्वतःला लांब ठेवा आणि स्वतःच्या शरीराला, स्वतःच्या हेल्थला प्रायोरिटी द्या. तेव्हाच तुमचे हॉर्मोन्स बॅलन्समध्ये राहतील आणि कोणताही आजार जो की हॉर्मोन्सशी रिलेटेड आहे, हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे घडणार आहे, त्याच्यापासून तुमचा बचाव होईल. मात्र जर का तुम्हाला हॉर्मोनल इम्बॅलन्स असेल आणि हे सगळे सिम्पटम्स तुम्ही ऑलरेडी सफर करत असाल तर लाईफस्टाईल मॉडिफिकेशनसोबत तुम्हाला होमिओपॅथीचे उपचार घेणं खूप गरजेचं आहे, कारण होमिओपॅथिक उपचाराने हॉर्मोन्स पूर्णपणे बॅलन्समध्ये येण्यासाठी मदत होते. मात्र.
हॉर्मोन्स बॅलन्समध्ये आणण्यासाठी कोणतीही हॉर्मोनल पिल खाऊन त्या हॉर्मोनला टेकू देण्याची चूक तुम्ही अजिबात करू नका, कारण ते तुम्हाला क्युअर करत नाही. तेवढ्या वेळापुरतं तुम्हाला वाटतं की गोळी घेतली म्हणजे पिरियड्स आले, पण त्याचा तुमच्या शरीराला खरंच काही फायदा होत नसतो. तर व्यवस्थित आतून मेडिसिन घेऊन स्वतःला पूर्णपणे बरं करा, स्वतःला महत्त्व द्या, कारण तुम्ही खूप महत्त्वाचे आहात. धन्यवाद.